नमस्कार मित्रांनो, आर एस अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो बघा, पोलीस पाटील पदाची भरती सुरू झाल्यानंतर किंवा जाहीर झाल्यानंतर अनेक मुलांचे मला कॉल मेसेजेस आले की सर, या या प्रवर्गाला आमच्या गावामध्ये जागाच नाही किंवा तो कॅन्डिडेट्स आपल्यामध्ये उपलब्ध नाही आमच्या गावामध्ये, तर मग आता या आरक्षणाचं काय होईल, पेपर होईल का, परीक्षा होईल का आणि नियुक्त पत्र त्यांना दिलं जाईल का, कोण फॉर्म भरणार आहे त्याच्यामध्ये. तर एक गोष्ट मित्रांनो लक्षात घ्या की सध्या जवळजवळ चोवीस ते पंचवीस गावांचा असा प्रॉब्लेम आहे, चोवीस ते पंचवीस, की या ठिकाणी आरक्षण जाहीर झालेला विद्यार्थी त्या गावामध्ये उपलब्ध नाही. मग आता हे काय होणार आहे या संदर्भामध्ये आपल्याला या व्हिडिओमध्ये बोलायचं आहे. परंतु तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत ते शेअर करा. आता पहिल्यांदा मित्रांनो, काही दोन विद्यार्थ्यांनी आपल्याला जे आक्षेप घेतलेले होते त्या आक्षेपाच्या संदर्भामध्ये हे जे उपविभागीय दंडाधिकाऱ्याकडून आलेलं पत्र आहे किंवा ज्याला आपण म्हणूया की तुमच्या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते उत्तर या ठिकाणी त्यांनी पाठवलेलं आहे. त्याच्यामध्ये पहिल्यांदा काय म्हणलेलं आहे ते बघूया. बघा, या ठिकाणी असं म्हणलेलं आहे की उपरोक्त विषयी कार्यालयाचे संदर्भीय क्रमांक चार वरील जाहीर नोटिसाद्वारे अंबड उपविभागीय पोलीस पाटील रिक्त पदाच्या भरतीसाठी चार नऊ दोन हजार पंचवीस रोजी गावनिहाय आरक्षण सोडत जाहीर झालेले असून त्यामध्ये अनुसूचित जाती व अनुसूचित जात जमाती प्रवर्गासाठी सन दोन हजार अकराच्या जनगणनेच्या लोकसंख्येनुसार आरक्षण निश्चित करण्यात आलेले आहे. म्हणजे आरक्षण निश्चित करताना या ठिकाणी दोन हजार अकराची जी जन जनगणना आहे ती दोन हजार अकराची जनगणना या ठिकाणी लक्षात घेतलेली आहे व उर्वरित इतर सर्व प्रवर्गांच्या म्हणजे अनुसूचित जाती बघा एस सी आणि एस टी सोडून जे इतर प्रवर्ग आहेत त्यामध्ये आज रोजीच्या लोकसंख्येबाबत मंडल अधिकारी, तलाठी व ग्रामसेवक यांनी सादर केलेल्या लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षण निश्चित करण्यात आलेलं आहे. म्हणजे तुमच्या गावातली जी लोकसंख्या आहे ती कोणती लोकसंख्या किती आहे हे सांगण्याची जी जबाबदारी होती ती या मंडल अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक यांच्यावरती होती आणि त्यांनी त्या पद्धतीनं ते कळवलेलं आहे. सदर आरक्षण सोडतीच्या अनुषंगाने आपण संदर्भीय क्रमांक पाच वरील अर्जान्वये आक्षेप नोंदवून त्यामध्ये मौजे साडेसावंगी, तालुका अंबड, जिल्हा जालना येथे पोलीस पाटील भरतीमध्ये ही जागा विशेष मागास प्रवर्ग सर्वसाधारण या प्रवर्गासाठी आरक्षित करण्यात आली आहे. त्याऐवजी सदरील पदे खुला सर्वसाधारण प्रवर्गात करावी असा मोगम अर्ज देऊन त्याच्या पुष्ट्यर्थ कोणतेही पुरावे सादर केलेले नाहीत. म्हणजे या ठिकाणी या विद्यार्थ्यांना काय केलेलं होतं की त्या गावामध्ये आरक्षण जाहीर झालेलं होतं विशेष मागास प्रवर्ग आणि या विशेष मागास प्रवर्गाचा विद्यार्थी त्या गावामध्ये उपलब्ध नाही, म्हणजे त्या गावामध्ये की कास्ट उपलब्ध नसल्यामुळे किंवा जरी कास्ट उपलब्ध असेल तर तिथं कोणी शिक्षित नसेल किंवा कोण फॉर्म भरणार नसेल, काही गोष्टी असतील, म्हणून या विद्यार्थ्यांना काय केलेलं होतं की ही जी जागा आहे ही खुल्या प्रवर्गामध्ये वर्ग करण्यात यावी अशा पद्धतीने अर्ज केलेला होता. परंतु त्यांनी काय सांगितलेलं आहे की तुम्ही अर्ज तर दिलेला आहे पण त्याच्यासाठी जे पुरावे लागणार आहेत ते पुरावे तुम्ही दिलेले नाहीत. म्हणजे तुमच्या गावामध्ये अशा पद्धतीच्या लोकसंख्येमध्ये हा उमेदवारच उपलब्ध नाही, या जातीचे उमेदवारच आपल्या गावामध्ये उपलब्ध नाहीत असा पुरावा त्यांना हवा होता आणि तो पुरावा त्यांनी त्या कागदपत्रासोबत जोडलेला नव्हता. त्यामुळे काय केलेलं आहे बघा, सदरील आक्षेपाच्या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की संदर्भीय क्रमांक एक वरील शासन निर्देशांकानुसार पोलीस पाटील पदाचे आरक्षण शासनाच्या तरतुदीनुसार केलेलं आहे. त्यानुसार मौजे साडेसावंगी तालुका अंबड हे गाव विशेष मागास प्रवर्ग सर्वसाधारण या प्रवर्गासाठी निश्चित झालेले आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं वाक्य आहे की जे योग्य व कायदेशीर आहे. म्हणजे त्यांनी काय केलेलं आहे, कायद्यानुसार जे आरक्षण द्यायचं आहे लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये ते दिलेलं आहे, परंतु आपण या ठिकाणी अर्ज सादर केल्यानंतर कोणताही पुरावा न जोडल्यामुळं आपला हा अर्ज किंवा आक्षेप आपला फेटाळलेला आहे. आता दुसरा एक अर्ज आपल्याकडे आहे, तो अर्ज सुद्धा अशाच पद्धतीने आहे, त्याच्यामध्ये सुद्धा सेम प्रोसेस आहेत. आणि हा बघा या ठिकाणी भिवपूर तालुका भोकरदन जिल्हा जालना या पोलीस पाटीलाच्या संदर्भामध्ये आहे. आता याच्यामध्ये काय म्हणलेलं आहे सगळं मी तुम्हाला वाचून दाखवत नाही, तुम्हाला जर हवं तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी हे गोष्ट टाकतो किंवा तुम्ही मला पर्सनल जरी मेसेज केला व्हॉट्सअपला तरी तुम्हाला या गोष्टी मिळून जातील. आता इथं सुद्धा तेच म्हणलेलं आहे बघा की महसूल अधिकारी, ग्रामसेवक, तहसीलदार यांनी सादर केलेल्या लोकसंख्येची आकडेवारी सादर केली आहे. म्हणजे मगाशी जसं सांगितलं तसंच की गावातल्या या अधिकाऱ्यांची जबाबदारी होती की लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये आकडेवारी सादर करणं. आता त्यानुसार काय झालेलं आहे बघा की एकशे सोळा गावांचे आरक्षण सोडत कार्यवाही करण्यात आली व उर्वरित पंच्याऐंशी गावे यामधून आर्थिक दुर्बल घटक ई डब्ल्यू एस याकरता चोवीस गावांची निवड करण्यात आलेली आहे. म्हणजे कायद्यानुसार ज्या प्रवर्गाला जेवढं आरक्षण द्यायचं आहे ते आरक्षण या ठिकाणी दिलेलं आहे. आणि ही जी काही पंच्याऐंशी गावं आहेत या पंच्याऐंशी गावांच्या मध्ये ई डब्ल्यू एस करता किती गावांची निवड करण्यात आलेली आहे, चोवीस. म्हणजे चोवीस जे पोलीस पाटील आहेत ते त्यांना कायद्यानुसार ई डब्ल्यू एस चे भरणे आवश्यक आहे. परंतु आता याच्यावरती आक्षेप काय घेतला गेला की ई डब्ल्यू एसचा उमेदवार आमच्या गावामध्ये उपलब्ध नाही. मग आता यांनी काय सांगितलेलं आहे की गावांची निवड ही चिठ्ठ्या काढून करण्यात आली आहे व ती गावे आर्थिक दुर्बल घटक याकरता निश्चित करण्यात आली आहे. आता एक तर मित्रांनो तलाठी, ग्रामसेवक यांनी जी माहिती दिलेली आहे त्याच्यामध्ये ई डब्ल्यू एस आरक्षणाची काहीतरी यांना माहिती दिलेली असणार आणि त्यामुळे त्यांनी ई डब्ल्यू एसला हे टाकलेलं आहे. जर ई डब्ल्यू एसचं माहितीच या अधिकाऱ्यांनी वरती दिली नसेल, प्रोव्हाइड केली नसेल, तर त्यांनी याचा विचार केला नसता. पण याचा अर्थ दुसरा असा आहे की त्यांनी विचारलेलं होतं या अधिकाऱ्यांना की तुमच्या गावामध्ये कोणत्या प्रवर्गाची किती लोकसंख्या आहे हे तुम्ही आम्हाला सांगा, आणि त्या आकडेवारीमध्ये ई डब्ल्यू एसची आकडेवारी सुद्धा त्या अधिकाऱ्यांनी सांगितली असणार आहे. त्यामुळे या चोवीस गावामध्ये काय केलेलं आहे, ई डब्ल्यू एसचं आरक्षण जाहीर झालेलं आहे. मग आता मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या की ई डब्ल्यू एसचा विद्यार्थी सुद्धा त्या ठिकाणी उपलब्ध नाही. मग आता काय होईल? आता या गावांमध्ये जवळजवळ चोवीस ते पंचवीस गावांचा हा प्रॉब्लेम आहे, तर याच्यामध्ये आता काय होईल? आता मित्रांनो एक गोष्ट आहे की आज दहा वाजता फॉर्म भरायला सुरू होणार आहे. त्याच्यामध्ये तुम्ही फॉर्म भरायचा का नाही भरायचा या दोन्ही गोष्टीच्या संदर्भाने मी बोलणार आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की ही जी समजा ई डब्ल्यू एसचा असू द्या किंवा इतर कॅटेगरीचा विद्यार्थी जर उपलब्ध नसेल तर मग भरती होणार नाही का? भरती होणार, आज नसेल महिन्यांनी किंवा दोन महिन्यांनी जे काय असेल ते पद भरलं जाणार, परंतु त्या गावचं पद हे भरलं जाणार हे निश्चित. पोलीस पाटीलचं पद रिक्त राखणार नाहीत, कारण गावातले अनेक तंटे वगैरे असतात, महत्त्वाचं पद आहे, त्यामुळं हे पद निश्चितपणे भरलं जाणार. परंतु आता काय होईल, तुमची जबाबदारी विद्यार्थ्यांची काय आहे, विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे. समजा आज फॉर्म भरायला सुरू झालं, याच्यामध्ये दोन शक्यता असू शकतात की एक तर तुम्ही फॉर्म भरायला सुरू केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला तुमची कास्ट विचारली जाईल. जर असं झालं, तुमची कास्ट जर विचारली गेली, आता शंभर टक्के असं होणार, मला माझा अंदाज आहे की जर कास्ट विचारली जाणार, कारण तुम्हाला त्या ठिकाणी फी जी दिलेली आहे ती कास्टसाठी वेगळी आहे आणि ओपनसाठी वेगळी आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यामुळे तुमची कास्ट विचारली जाणार हे निश्चित आहे. पण जर असं नाही झालं, जर तुमची कास्ट विचारली नाही गेली, बघा मित्रांनो कास्टला वेगळी फी आहे आणि ओपन कॅटेगरीची फी ही वेगळी आहे, त्यामुळे शंभर टक्के हा कॉलम या ठिकाणी असणार आहे. पण जर तुम्ही कास्टमधून असला आणि तुम्ही जर का ते डॉक्युमेंट सबमिट नाही करू शकला तर तुमचा फॉर्म पुढे जाणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. परंतु जर कास्टचा उल्लेख त्या ठिकाणी नसेल आणि जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही ओपनमधून भरू शकता. म्हणजे एखाद्या वेळेस काय होईल की जर या ठिकाणी ई डब्ल्यू एसचा कॅन्डिडेट्स उपलब्ध नाही झाला, ई डब्ल्यू एस कॅन्डिडेट्स उपलब्ध नाही झाला आणि त्यांनी जर निर्णय घेतला की ही जागा आता ओपनला जाहीर करायची, तर मग ओपनला जाहीर केल्यामुळे काय होईल, त्या गावातले सगळे उमेदवार या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. ओपन सर्वसाधारण उमेदवारासाठी जर ही जागा शिल्लक ठेवली तर त्यासाठी सर्व विद्यार्थी फॉर्म भरू शकतात. म्हणून ज्या ज्या गावामध्ये तो विद्यार्थी नाही किंवा ते आरक्षण उपलब्ध नाही त्या ठिकाणी ती जागा ओपनला जाऊ शकते. आणि असं जर झालं तर मग तुम्ही आत्ताच जो फॉर्म आहे तो फॉर्म या ठिकाणी ओपनमधनं भरणं आवश्यक आहे, परंतु ते तुमच्या जबाबदारीवर आहे. ओपनची फी काहीतरी आठशे रुपये असणार आहे आणि हे आठशे रुपये तुम्हाला तुमच्या जबाबदारीवरती भरायचे आहेत. जर ओपनला ती जागा सुटली तर ठीकच आहे, तुम्ही क्वालिफाय होऊ शकता, परंतु ही जर जागा ओपनला नाही सुटली तर मात्र तुमचे हे आठशे रुपये पाण्यात जाऊ शकतात, याचा विचार तुम्ही करायचा आहे. परंतु जास्तीत जास्त मला तर वाटते की नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के या ठिकाणी असं होणार नाही, कारण त्या ठिकाणी तुम्हाला फॉर्म भरताना कास्ट विचारली जाईल, कारण फीच मुळात तुम्हाला सहाशे आणि आठशे रुपये आहे. जर तुम्ही कास्ट टाकली तर तुम्हाला पेमेंट करताना सहाशे किंवा आठशे रुपये हा ऑप्शन येणार आहे. त्यामुळे जरी आज फॉर्म भरून नाही झाला तरी सुद्धा भविष्यामध्ये येत्या म्हणजे समजा तुमची परीक्षा झाली आणि पंधरा तारखेला नियुक्ती झाली किंवा फॉर्म भरून झाल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की या चोवीस ते पंचवीस गावामध्ये आपल्याला विद्यार्थी मिळालेले नाहीत, तर पुन्हा ते काय करू शकतात, एक शुद्धीपत्रक काढू शकतात आणि मग शुद्धीपत्रक काढून या ठिकाणी नव्यानं आरक्षण जाहीर होऊन तुम्हाला नव्यानं भरती देण्यासाठी म्हणजे ते प्रयत्न करू शकतात, असं मला या ठिकाणी सांगायचं आहे. तर ह्या गोष्टी आहेत, त्यामुळं तुम्ही असं गाफील राहू नका की हे पद आमच्या गावामध्ये मिळालेलंच नाही आणि मग हे पोलीस पाटीलचं पद भरणारच नाही. तर या गोष्टीपासून तुम्ही दूर राहा, कारण हे पद जे तुमच्या गावामध्ये आरक्षण उपलब्ध नसेल ते आरक्षण सोडून नंतर ते पद भरलंच जाणार आहे, पण तुम्ही त्यासाठी तयार असणं आवश्यक आहे. म्हणून तुम्हाला ही गोष्ट मी सांगितली की तुम्ही गाफील राहू नये. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना वाटतं की हे पद आता भरलंच जाणार नाही, तर असं काही होणार नाही. त्या ठिकाणी विद्यार्थी जर उपलब्ध नसेल तर निश्चितपणे दुसरे आरक्षण जाहीर करून त्या ठिकाणी ते पद भरलं जाणार आहे. तर मित्रांनो, आज फॉर्म भरताना आपण बघूया की नेमकं काय होतंय. आणि निश्चितच आज जर फॉर्म नाही भरता आला, म्हणजे जर आरक्षित जागेसाठीच तो फॉर्म असेल आणि आपल्याला जर नाही भरता आला तर निश्चित काहीतरी शुद्धीपत्रक येईल अशी आपण अपेक्षा करूया आणि त्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरता येतील. त्या गावामध्ये इतर जे विद्यार्थी आहेत त्यांना फॉर्म भरता येतील. मग ती जागा ओपनसाठी जाते का अजून काही चिठ्ठ्या उडवून आरक्षण या ठिकाणी जाहीर होतं ते आपल्याला बघावं लागेल. तर मित्रांनो, आज फॉर्म भरा आणि जे कोणी फॉर्म भरतील त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये निश्चित सांगा. आणि ज्यांना टेस्ट सिरीज लावायची आहे त्यांनी सत्त्याण्णव तीस एकसष्ट बत्तीस सदतीस या नंबरवरती मला या ठिकाणी व्हॉट्सअप कॉल मेसेज करू शकता. व्हिडिओ चांगला वाटला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा. धन्यवाद.